lonar sarovar, पृथ्वीवरचा चंद्राचा तुकडा, नासालाही कोड्यात टाकणारे रहस्य. आजपासून जवळपास बावन्न हजार वर्षापूर्वी जेव्हा पृथ्वीवर मानवी संस्कृती नुकतीच आकार घेत होती, जेव्हा आपले पूर्वज दगडी हत्यारे बनवायला शिकत होते, तेव्हा अंतराळाच्या अथांग आणि अंधाऱ्या पोकळीतून एक प्रवासी निघाला होता. एक असा प्रवासी जो आपल्यासोबत विनाश आणि निर्मिती दोन्ही घेऊन येत होता. ताशी नव्वद हजार किलोमीटरच्या अविश्वसनीय वेगाने तो पृथ्वीच्या वातावरणात घुसला. आगीचा एक असा गोळा ज्याच्यासमोर सूर्यही फिका पडेल. आणि मग महाराष्ट्राच्या भूमीवर, आजच्या बुलढाणा जिल्ह्यात तो आदळला. हा स्फोट इतका प्रचंड होता की जणू दहा लाख अणुबॉम्ब एकाच वेळी फुटले असावे. या स्फोटाने पृथ्वीच्या छातीवर एक अशी जखम केली जी बावन्न हजार वर्षानंतरही पूर्णपणे भरलेली नाही. ही जखम म्हणजेच lonar sarovar. पण हे फक्त एक सरोवर नाही, हे एक असं गूढ आहे ज्याने जगभरातील शास्त्रज्ञांना, अगदी नासालाही गोंधळात टाकलं आहे.